श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे की शनिवारी सात तारखेला आपल्या सर्वांच्या घरी नव्याण्णव टक्के पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. प्रत्येक आणि प्रत्येक विघ्न दूर करण्यासाठी आणि प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांना विनवती विनवणी करतो किंवा गणपती बाप्पांची आराधना करतो, गणपती बाप्पांना प्रार्थना करतो की बाबा गणपती राया, गणपती बाप्पा, गण हे गणराया, माझं हे हे काम आहे, माझं हे हे काम पूर्ण होऊ दे किंवा मी ह्या ह्या नवीन कामाची सुरुवात करत आहे, ह्या ह्या नवीन कामामध्ये मला यश दे आणि माझ्या घरी अब आगमन कर किंवा माझा जो काही नवीन व्यवसाय आहे, नवीन नोकरी आहे, नवीन जे काही आहे माझं, यामध्ये मला यश येण्यासाठी नेहमी माझ्या सदैव सोबत राहा, नेहमी माझ्या पाठीशी राहा किंवा माझ्यावरती हे हे विघ्न आलेलं आहे, हे विघ्न हरत्या, माझ्यावरचं हे विघ्न दूर होऊ दे, यासाठी आपण गणपती बाप्पांची आळवणी करत असतो किंवा गणपती बाप्पांची आराधना करत असतो, प्रार्थना करत असतो. तर आपण हे प्रार्थना करत असतो, परंतु हे दहा दिवस आहेत ही प्रार्थना तर करतच असतो, विनवणी करत असतो, सेवा करत असतो, परंतु जे काही आपल्यावरती संकट आहे किंवा जी कोणती आपली इच्छा आहे, इच्छा जर पूर्ती जर तुम्हाला करायची असेल तर निश्चित जी सेवा सांगणार आहे, जे उपाय सांगणार आहे ते निश्चित करा. तुमची कोणतीही कितीही कठीण इच्छा असू द्या, क कठीण समस्या असू द्या, ती दूर करण्यासाठी ही ही जी सेवा किंवा हा जो उपाय आहे अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ सॉरी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कदाचित सोमवार येईल, मग सोमवारपासून तुमच्याकडे आठ दिवस उरतील, तर तुम्ही ह्या आठ दिवसामध्ये ही सेवा सहजरित्या करू शकता. सेवा कोणीही कधीही करू शकतं, वेळेचं बंधन नाही, काय कसलंच बंधन नाही. फक्त पिरियड, सुतक, मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, तेवढे दिवस स्किप करावे लागतील किंवा तुम्ही इतर घरातील कुणाकडनंही ही सेवा जरी करून घेतली तरीही चालेल. अतिशय छान अशी सेवा आहे. सेवा काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु एक महत्त्वाचं सांगायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा मी निश्चित प्रयत्न करत असते, प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला शंका येणार नाही हीही काळजी मी घेत असते. परंतु तरीही काही जण असतात त्यांना शंका येतात, काही हरकत नाही. तुम्हाला ज्या शंका येतील, ज्या मला वाटतील की बाबा ह्या खरंच शंका आहेत, त्यांचं निरसन मी करण्याचा निश्चितच प्रयत्न नक्की करेल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सेवेसाठी साहित्य काय लागणार आहे, तर सेवेसाठी किंवा या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक कागद, किंवा तुम्ही घोटीव पेपर जरी घेतला लाल रंगाचा तरीही चालेल, किंवा लाल रंगाचा एखादा क्राफ्ट पेपर जरी घेतला तरी चालेल, किंवा एखादा लाल तुमच्याकडे जो तुम्हाला कागद भेटेल तो घेतला तरी चालेल. कागद घेताना किमान एवढ्या आकाराचा तरी घ्या, म्हणजे आपण फुलस्केपचं जे पेज म्हणतो आपलं तेवढ्या आकाराचा किमान कागद घ्या, कारण ह्या कागदावरती तुम्हाला ऑरेंज कलरचा पेन लागणार आहे. ऑरेंज म्हणजे जो आपण केसरी रंग बोलतो, केसरी रंगाचा पेन लागणार आहे. ज्यांना केसरी रंगाचा पेन भेटणार नाही किंवा ताई केसरी रंगाचा पेन आणायला जाणं मला पॉसिबल नाही, मग काय करू, तर तुमच्या घरात निश्चित शेंदूर तर नक्कीच असतो प्रत्येकाच्या घरात. समजा नसेलच तर पूजेच्या साहित्याच्या दुकानातून शेंदूर घेऊन या. शेंदूर मध्ये थोडंसं पाणी किंवा गंगाजल किंवा गुलाब पाणी वगैरे टाकून तुम्ही त्याची घट्ट पेस्ट बनवा आणि ह्या घट घट्ट पेस्टनी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो तुम्ही त्या जो लाल रंगाचा कागद सांगितला आहे त्यावरती लिहायचा आहे. पहा, शेंदूर आणि पेस्ट करून लिहिणं थोडं कठीण जाणार म्हणून सांगते, ऑरेंज कलरचा पेन सहजरित्या एखाद्या स्टेशनरीच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जाईल, निश्चित तिथनं आणा, कारण कसं तुम्हाला म्हणजे लिहिणं वगैरे सोपं जाईल. कारण कंटिन्यू तुम्हाला जितके दिवस ही सेवा करायची आहे तितके दिवस मी जो मंत्र सांगणार आहे हा मंत्र तुम्हाला ह्या पेजवरती लिहायचा आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा जी आहे ती इच्छा आहे तुम्हाला लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला जास्त कष्ट नको यासाठी मी सांगत आहे की निश्चित पेन आणण्याचा प्रयत्न करा. तर काय आहे मंत्र, मंत्र हा सांगणार आहे. तर मंत्र असा आहे, मंत्र आहे ओम अरीम अरीम गण गण गणपतेय नमो नमः. ओम अरीम अरीम गण गण गणपतेय नमो नमः. पुन्हा सांगते, निश्चित व्यवस्थित ऐका. ओम अरीम अरीम गण गण गणपतेय नमो नमः. ओम अरीम अरीम गण गण गणपतेय नमो नमः. ओम अरीम अरीम गण गण गणपतेय नमो नमः. हा मंत्र तुम्हाला सात वेळा या पेजवरती वरती छोट्या अक्षरामध्ये लिहायचा आहे. सात वेळा लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ही इच्छा तुम्हाला लिहायची आहे. इच्छा एकदाच लिहायची, जी इच्छा आहे. समजा तुमची इच्छा आहे नवीन उद्योग व्यवसाय चालू करत आहात तर मी माझा हा हा गणपती बाप्पा हा हा नवीन व्यवसाय चालू करत आहे, कमीत कमी शब्दामध्ये लिहा, यामध्ये मला यश द्या, ही इच्छा. मला छान अशी नोकरी लागावी ही माझी इच्छा. किंवा तुमची संतती प्राप्तीची असेल तर गणपती बाप्पा मला असं छान छान गोंडस बाळ व्हावं ही माझी इच्छा आहे, ही इच्छा बोलायची. आधी सात वेळा मंत्र लिहा, त्यानंतर एकदा इच्छा लिहा. इच्छा लिहिला की तो जो पेपर आहे हा व्यवस्थित फोल्ड करा, एकदम छोटी घडी त्याची करा. छोटी घडी केल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची मूर्तीला टच करायचं नाही किंवा गणपती बाप्पाची मूर्ती हलवायचीही नाही. गणपती बाप्पाच्या जवळपास म्हणजे खाली आपण जो पाट ठेवतो किंवा जो चौरंग ठेवतो त्या चौरंगाच्या खाली तुम्हाला ही चिठ्ठी ठेवून द्यायची आहे. चिठ्ठी ठेवून द्यायची आणि ठेवल्याच्या नंतर ना हे सॉरी मंत्र वगैरे लिहिण्याच्या पूर्वी निश्चित आपला दिवा वगैरे गणपती बाप्पा आपण बसवलेले आहेत, दीप समय प्रज्वलित असतेच, परंतु जर अगरबत्ती वगैरे तुम्ही लावलेली नसेल तर अगरबत्ती वगैरे लावून घ्या. ही इच्छा लिहून झाल्याच्या नंतर चिठ्ठी गणपती बाप्पांच्या पाट्याच्या खाली ठेवल्याच्या नंतर ना एकदा अगरबत्ती चांग म्हणजे व्यवस्थित अशी ओवाळून घ्यायची, सात वेळा वेळा ओवाळा.
सॉरी पाच वेळा पाच वेळा ओवाळा किंवा सात वेळा ओवाळून घ्या. ओवाळून झाली की पुन्हा अगरबत्ती ठेवून द्या. नंतर ना काय करायचं आहे, पुन्हा ती चिठ्ठी तिथनं उचलायची. चिठ्ठी उचलून तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमची ही जी इच्छा तुम्ही बोललेले आहात ही इच्छा पूर्ण झाली म्हणजे असं बोलायचे आहे बोलायचं आहे. आता समजा नोकरीची इच्छा आहे तर मी काय बोलणार आहे, thank you Ganpati Bappa, thank you Ganpati Bappa, thank you Ganpati Bappa, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी जी इच्छा व्यक्त केली ही इच्छा तुम्ही पूर्ण केलेली आहे आणि आज मी खरंच खूप खुश आहे असं मी बोलणार आहे. एकदाच बोलायचं. किंवा तुमची संतती प्राप्तीची इच्छा आहे, मग तुम्ही काय बोलणार, thank you Ganpati Bappa, thank you Ganpati Bappa, thank you Ganpati Bappa, माझी जी संतती प्राप्तीची इच्छा होती ती आज माझी पूर्ण झालेली आहे, मला सुंदर असं गोंडस बाळ झालेलं आहे आणि मी आज खूप खुश आहे, सॉरी खूप खुश आहे, खूप खुश आहे, खूप खुश आहे असं बोलल्याच्या नंतर ना त्याची ती जी घडी आहे ही घडी तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पाच्या पाटाच्या खाली ठेवून द्यायची. पाटाच्या खाली ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्ही इथे गणपती स्तोत्र जे आहे गणपती स्तोत्राचं एकदा पठण करा किंवा गणपती अथर्वशीर्ष जरी म्हटलं तरीही चालेल. एक एक वेळा फक्त म्हणायचं आहे. समजा म्हणणं किंवा वाचणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून गणपती बाप्पांच्या समोर बसा. हेही करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः या मंत्राचं अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा पठण करू शकता तुमच्या इच्छाशक्तीनुसार. रोज तुम्हाला ह्याच पद्धतीने आठ दिवस जोपर्यंत अनंत चतुर्थी येत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू हे रोज असंच करायचं आहे. रोज काय करायचं, स म्हणजे दिवसभरात कधीही रोज हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देव म्हणजे गणपती बाप्पांच्या समोर यायचं, समोर येऊन तुम्हाला काय करायचं आहे, तो जो तुमचा पेपर आहे हा पेपर घ्यायचा, पेपरवरती पुन्हा जो मंत्र सांगितला ओम रीम रीम गण गण गणपतेय नमो नमः, ओम रीम रीम गण गण गणपतेय नमो नमः हा मंत्र सॉरी सात वेळा लिहायचा आहे. तुमची जी इच्छा आहे ही इच्छा एक वेळा लिहायची आहे. पुन्हा त्या पेपरची घडी करायची, घडी करून तो पेपर गणपतीच्या पाटाखाली ठेवून द्यायचा, अगरबत्ती ओवाळायची. पुन्हा अगरबत्ती ओवाळून झाली की तो पेपर हातामध्ये घ्यायचा, हातामध्ये घेऊन तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ही इच्छा पूर्ण झाली असं पॉझिटिव्हली बोलायचं आहे. बोलून झालं की पुन्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा गणपती स्तोत्रम म्हणा किंवा जो मंत्र सांगितला ओम गण गणपते नमः या मंत्राचे जरी तुम्ही पठण केलं अकरा, एकवीस किंवा एकावन्न वेळा तरीही काहीही हरकत नाही. हे केल्याच्या नंतर ना काय करायचं, रोज तुम्हाला ह्याच पद्धतीने करायचं. दिवसभरही ती जी चिठ्ठी आहे ही गणपती बाप्पांच्या पाटाच्या खालीच तुम्हाला ठेवायची आहे, तर तिथेच ठेवायची. आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी चिठ्ठी आहे ही चिठ्ठी किंवा हा जो कागद आहे हा कागद तुम्हाला एक तर तुम्ही विसर्जित करू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपी जरी तुमच्यासोबत ठेवला तरीही त्याचं फळ, त्याची पॉझिटिव्ह वेव्स इतक्या तुमच्या जीवनामध्ये येतील. तुमची जी इच्छा आहे ही निश्चित आठ दिवसामध्ये पूर्ण तर होईलच. आता पहा, तुम्ही म्हणत आहे संतती प्राप्तीची इच्छा कशी पूर्ण होईल? अगदी खरं, पूर्ण होईल म्हणजे तुम्हाला काहीतरी गुड न्यूज तरी ऐकायला भेटेल किंवा जरी आठ दिवसात जरी झाली नाही परंतु तुम्ही ही जी काही सेवा केलेली आहे या सेवेचं फळ निश्चित तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे. असं म्हटलं जातं की हे जे दहा दिवस आहेत किंवा हे जे अकरा दिवस आहे या दिवसांमध्ये गणपती बाप्पा साक्षात रूपाने आपल्या पृथ्वी तलावरती वावरत असतात किंवा भ्रमण करत असतात आणि आपण जी काही सेवा वगैरे करतो ही सेवा साक्षात गणपती बाप्पांपर्यंत पोहोचली जाते. म्हणून आपल्याला होता होईल तितकी सेवा ह्या गण ह्या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांची करायची आहे आणि जे सेवा उपाय करणार आहोत त्याचं फळ गणपती बाप्पा आपल्याला देणार आहे. आणि काय माहिती कधी गणपती बाप्पा साक्षात आजही माझ्या घरात आहे आणि आजही ते मा मी जे काही बोलते ते ऐकत आहेत हे मलाही माहिती आहे, कारण गणपती बाप्पा हे साक्षात विघ्नहर्ता आहे. कोणतंही विघ्न आपल्यापर्यंत येऊन देत नाही. पहिल्यांदा ते विघ्न दूर करतात आणि ते ते दुःख जरी आलंच, जरी त्याचे वेब जरी आलं तरी त्यातून बाहेर काढण्यासाठी मार्गही तेच दाखवतात. जशी स्वामी आई आहे तसेच गणपती बाप्पा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कोणताही देवदेवता असो, कोणत्याही देवदेवतांचं तुम्ही नामस्मरण करत असाल किंवा कोणत्याही देवदेवतांना तुम्ही मानत असाल, परंतु जे काही सेवा उपाय करतात त्याबरोबर जे काही कामधंदा करतात, उद्योग व्यवसाय करतात हेही करायचं आहे. असं नाही की मी उद्योग व्यवसाय कर उद्योग व्यवसाय करत आहे मग आता मी सेवा उपाय करतो मग उद्योग व्यवसाय थोडा ठप्प झाला तरी चालेल, नाही प्रयत्न केले तरी चालेल, कामधंद्याला नाही गेलं तरी चालेल, असं नाही. आपल्याला उलट ते आपला जो काही कामधंदा आहे याचं स्पीड शंभर नाही हजार पटीने वाढवा. निश्चित सेवा पण करा, उपाय उपायही करा, त्याचप्रमाणे आपलं कामधंदाही करा. निश्चित नवनवीन उद्योग व्यवसायाला सुरुवात करा, त्यातून तुम्हाला भरभराटच मिळणार आहे. गणपती बाप्पा तुम्हाला कोणतंही विघ्न तुमच्यापर्यंत येऊन देणार नाही, फक्त तुम्हाला सुरुवात करणं गरजेचं आहे. पहा, कोणत्याही गोष्टीची जर सुरुवात जर केली तर त्यामध्ये अडचणी ह्या येतातच. का येतात तर त्यातला अनुभव आपल्याला नसतो म्हणून आपल्याला अडचणी येतात. पण त्या अडचणीतून एकदा आपण बाहेर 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 पडत गेलो तर अडचणीही कमी कमी होत जातात. का तर त्यामध्ये आपण मुरत जातो, त्यातला अनुभव आपल्याला येत जातो आणि ज्यावेळेस अनुभव येत जातो त्यावेळेस आपल्याला जे काही उद्योग व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये आपण तोपर्यंत खूप म्हणजे प्रगती केलेली असते. आणि सांगण्याचं एवढंच की खरंच करा, काही ना काही करा, निश्चित करा, सेवा करा, उपाय करा. स्वामी आपल्याला त्यातून तारून नेणार आहे, गणपती बाप्पा आपल्याला त्यातून तारून नेणार आहे. आपली इच्छापूर्ती ह्या आठ दिवसांमध्येच होणार आहे. तुमच्यापर्यंत जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हापासून जितके दिवस भेटतील तुम्हाला, सात भेटू, आठ भेटू, पाच भेटू, चार भेटू, दोन भेटू, अगदी एक जरी दिवस भेटला तरी हा उपाय निश्चित करा, त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटणार भेटणार भेटणारच आहे. स्व अनुभव आहे म्हणून सांगत आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला. व्हिडिओ बनवायला खरंच खूप मजा वाटते आणि खूप आनंद वाटतो की तुम्ही सर्वजण भरभरून प्रेम देत आहात, भरभरून प्रतिसाद देत आहात. असंच प्रेम, असंच भरभरून प्रतिसाद देत चला. कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
ज्या देवतेला तुम्ही मानता त्या देवतेच्या कमेंट्स निश्चित करा. कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही निश्चित सांगा. ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा निश्चित मी प्रयत्न करेल. झालेली सेवा गणपती बाप्पांच्या चरणी रुजू, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.